चेअरमन चला ना, आपण रस प्यायला जाऊ.
ए, अरे का म्हणून असं वागत तू?
रस प्यायला ये ग माय, त्या हाटलीत भेटू ना आपण.
गंठ्या जरा नीट बोल ना तू, हे असं ए, ए.
चला ना चेअरमन, चला ना, ऐका ना माझं. मी तुमच्या समोर पदर पसरते, पाया पडते चेअरमन, चला ना.
अरे गप रे, उगाच चेष्टा असते का प्रत्येक वेळेस?
चेष्टा कुठं करते मी, चला ना तुम्ही चेअरमन.
मग? ए, ग- ए, गंठ्या, ए, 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 वळ इकडे.
चला चला ना, चला ना चेअरमन, चला
अरे तू बिचारला काय झालं काय तुला? ए, ए, पडाय.
चला ना, ऐका ना चेअरमन, थांबा ना चेअरमन, थांबा ना, थांबा ना.
ए, येड लागलं काय तुला? ए, गंठ्या, वळ इकडे. पळे, पळे, पळे.
हे जवळपास झाले असते बाई, पटली म्हणजे पटायच्या पार एकदम नव्वद टक्के पर्यंत आलत.
मग माशी कुठं शिंकली?
अरे प्रेमामध्ये टपकला ना.
प्रेमाने काय केलं?
प्रेमाचं कसं आहे, मुंगसवाने तोंडाचं, त्याने तोंड दाखवलं मुंगसवाने भाई, तिचा मूडच गेला.
अरे यार, नाहीतर या प्रेमाने ना लई घाण सवय आहे, कुठेही चांगल्या कामात तिथं ते खंडी तर खंडी बरोबर जाऊन मुतायचं, असा विषय आहे त्याचा.
नाही तसंच आहे आहे.
हे?
अरे जवळपास, अरे ह्याने कशाला यायचं नाही तर बसलो होतं ना तिकडे कॅन्टीन मध्ये, कशाला इकडे यायचं?
आईला आज मस्त पार्टी बिर्टी केली असते राव, बनवून आईला.
कसला भारी विषय झाला असता. अरे, आ, ओय.
अरे
माझा बांध कस काय करता तुम्ही? हा दाखवलीच ना शेवटी भावकी.
अरे कोणी कोरला याचा बांध?
ओय. गंटे, अरे भावकी बिवकी काय विषय तुला? भाऊ तुझं आडनाव काय, आमचं आडनाव काय?